खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मनोज जरांगे पाटील यांचा नऊ ऑगस्टला कोल्हापूर दौरा, जयसिंगपुरात सकल मराठा समाजाची बैठक. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण जनजागृती व भव्य शांतता रॅली शुक्रवारी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेली आहे.
या रॅलीमध्ये शिरोळ तालुका परिसरातील बहुसंख्य मराठा समाज बांधव भगिनी सहभागी होऊन भव्य दिव्य अशी ऐतिहासिक रॅली पार पडावी यासाठी मंगळवारी शिरोळ तालुक्यातील बहुजन समाजातील बांधवांची जयसिंगपूर येथील मराठा भवन येथे बैठक पार पडली. त्या बैठकीस तालुक्यातील सर्व पक्षातील मराठा बांधव व बहुजन बांधव हजर होते. आता नाही तर परत नाही अशा निर्धारानं जास्तीत जास्त मराठा बांधव हजर राहावे यासाठी प्रयत्न करणार आहोत अशी ग्वाही सगळ्यांनी दिली. यावेळी शिरोळ तालुक्यातील समस्त सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.